नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण होत एवढी स्वामींना मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. वर्षाची शेवटची सोमवती अमावस्या ही तीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आहे. सोमवती अमावस्येच्या दिवशी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीसह भगवान शंकरांचीही पूजा केली जाते. या दिवशी पितरांना तर्पण आणि पिंडदानही केलं जातं. असं केल्याने इच्छित फळ प्राप्त होते असं देखील मानलं जातं. तर ही अमावस्या सोमवारी आल्यामुळे हिला सोमवती अमावस्या असं देखील म्हटलं जातं किंवा मार्गशीर्ष अमावस्या असं देखील म्हटलं जातं. तर ही अमावस्या सर्वात मोठी अमावस्या आहे आणि या अमावस्याच्या दिवशी आपल्याला आपल्या उंबरठ्यावरती गाईच्या गौरीच्या सेनीसोबत आपल्याला काही वस्तू आहेत तर त्या जाळायच्या आहेत. तर ह्या वस्तू घरात जाळल्यामुळे आपल्या घरामध्ये जे काही दोष आहेत, जी काही निगेटिव्हिटी आहे, नकारात्मकता आहे, जी काही बाधा आहे तर ती दूर होण्यास खूप मदत होणार आहे आणि यामुळे आपल्या घराची भरभराट होणार आहे, आपल्या मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होणार आहे. तर असा सर्वात महत्त्वाचा उपाय आज मी या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करा, त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा. तर सोमवती अमावस्या ही सर्वात मोठी अमावस्या आहे आणि ह्या अमावस्येच्या रात्री केलेले उपाय हे शीघ्र फलदायी असतात. याचा अर्थ ते केल्या केल्या ताबडतोब त्याचा परिणाम दिसू लागतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे धर्मशास्त्रानुसार आणि ज्योतिषशास्त्रानुसार अमावस्येला केलेले उपाय कधीच निष्फळ होत नाही. अनेक लोक आहेत जे खूप कष्ट करत आहेत, मेहनत करत आहेत, तरी देखील माता लक्ष्मीची कृपा त्यांच्यावर होत नाही. आयुष्यभर काबाड कष्ट करून सुद्धा घराची प्रगती होत नसेल, उद्योगधंदा टाकला तर आहे परंतु त्याची बरकत होत नसेल, धनप्राप्तीच्या ह्या ना त्या कारणास्तव आपल्या काही समस्या असतील तर त्या तुम्ही हा उपाय करायचा आहे. तर ह्या उपायामुळे तुमच्या ज्या काही समस्या आहेत, अडचणी आहेत, जे काही तुमच्या घरामध्ये नकारात्मकता आहे, वाईट दोष आहेत, वाईट शक्ती आहेत तर त्या दूर होण्यास खूप मदत होणार आहे आणि यामुळे लक्ष्मी मातेचे आगमन तुमच्या घरामध्ये होणार आहे. पहा, आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, परंतु आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही. आपल्याकडे जी प्राप्त लक्ष्मी आहे तर ती स्थिर ठेवण्यासाठी आपण काही उपाय, काही सेवा ह्या करायच्या आहेत. लक्ष्मी मातेला आपल्या घरामध्ये स्थिर ठेवण्यासाठी काही उपाय आपण करत असतो आणि म्हणूनच आपण या दिवशी म्हणजे संध्याकाळी आपल्याला साडेसहाच्या नंतर आपण हा उपाय रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकता. या उपायासाठी आपल्याला अगदी थोड्याच वस्तू लागणार आहेत ज्या तुमच्या घरामध्ये सहज उपलब्ध आहेत. याला काही जास्त खर्च वगैरे नाही. हा उपाय तुम्ही साडेसहाच्या नंतर करायचा आहे. तर या उपायासाठी आपल्याला गाईची गौरी लागणार आहे.
तर जी प्रत्येकाच्या घरामध्ये असते, जर नसेल तर धार्मिक दुकानामध्ये ही तुम्हाला सहज मिळून जाईल. तुम्हाला अगदी छोटासा तुकडा ह्या गौरीचा आणायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला पाच अखंड लवंगा लागणार आहेत. फुलवाल्या लवंगा आपल्याला घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापूरच्या चार पाच वड्या आपल्याला घ्यायच्या आहेत. पिवळी मोहरी आहे तर ती थोडीशी घ्यायची आहे. आणि ह्या सर्व वस्तू आहेत तर तुमच्याकडे मातीची पंती असेल अशी मोठी पाहिजे ती घ्यायची आहे, किंवा जर एखादं भांडं तुमच्याकडे असेलच तर ते घ्या. त्याच्यामध्ये ह्या सर्व वस्तू ठेवायच्या आहेत. त्याचप्रमाणे जी गौरी आहे तर तिचे तुकडे करायचे आहेत, छोटे छोटे तुकडे करायचे आहेत. त्यातला एखादा तुकडा जरी तुम्ही त्या पंतीमध्ये ठेवला तरी देखील चालेल. त्याच्यावरती आपल्याला भीमसेनी कापूरच्या चार पाच वड्या ठेवायच्या आहेत. सर्व साहित्य आहे तर त्याच्यामध्ये आपण ठेवायचं आहे. त्याच्यानंतर ही पंती आहे तर ती तुम्ही तुमच्या देवघरासमोर ठेवायची आहे. त्यापूर्वी देवघरासमोर एक दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे. आपले तुळशी माता आहे तर तिथे देखील एक तुपाचा दिवा हा अवश्यच लावायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला हे सर्व साहित्य एका पंतीमध्ये ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं तूप टाकायचं आहे. गाईचं शुद्ध तूप आपल्याला टाकायचं आहे आणि मग तिथे आपण बसून महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे किंवा ओम श्री महालक्ष्मी नमो नमः हा मंत्र तुम्हाला अकरा वेळा म्हणायचा आहे. त्याच्यानंतर ही पंती आपण उचलायची आहे आणि आपले जेवढे रूम आहेत म्हणजे तुमचा हॉल असू द्या, बेडरूम असू द्या, किचन असू द्या, सर्व भिंतींना ही पंती टच करून घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतरच आपण ही पंती आहे तर ती आपल्या उंबरठ्यावरती न्यायची आहे आणि मग तिथे ही प्रज्वलित करायची आहे. प्रज्वलित केल्यानंतर ना आपला आपल्या घराचे जे दरवाजे आहेत, खिडक्या आहेत तर त्या उघड्या ठेवायच्या आहेत, जेणेकरून हा जो धूर आहे तर तो पूर्ण घरामध्ये आपल्या गेला पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला तो धूर जास्तच करायचा आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला शक्य असेल तर अजून थोडा कापूर हा टाकायचा आहे आणि जास्तीत जास्त धूर होईल. यामुळे काय होईल की आपल्या घरामध्ये जी काही वाईट शक्ती आहे, जे काही दोष आहेत, अलक्ष्मी आहे तर ती घराबाहेर निघून जाईल. अशा पद्धतीने आपल्याला जेवढा शक्य होईल तेवढा धूर हा करायचा आहे. कारण ह्या सर्व वस्तू आहेत तर त्या सर्व वस्तू खूप प्रभावी अशा आहेत. तर पहा, जे आपण गाईची गौरी घेतलेली आहे तर ती जाळल्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे, वाईट दोष आहेत तर ते सर्व घराबाहेर निघून जातात. तसेच भीमसेनी कापूर हा खूपच प्रभावी आहे. यामुळे देखील जी काही नकारात्मकता आहे, दोष आहे ते देखील दूर होण्यास मदत होत असतात. तसेच लवंगा या माता लक्ष्मीला अतिशय प्रभावी आहे आहेत. तर ह्या लवंगा जाळल्यामुळे, लवंगाच्या वासामुळे माता लक्ष्मी ह्या आपल्या घराकडे आकर्षित होत असते. आणि पिवळी मोहरी ही देखील काही बाधा असतील, काही समस्या असतील तर त्या दूर होण्यास खूप मदत करत असते. तर ह्या सर्व वस्तू खूप प्रभावित आहेत आणि ह्या जाळल्यामुळे आपल्या घरातील जी नकारात्मकता आहे ती बाहेर जाईल आणि घरामध्ये लक्ष्मी ही कायम आपल्या स्थिर राहील. आणि घरामध्ये जेव्हा असं प्रसन्न वातावरण निर्माण होतं त्यावेळेस आपल्या घरातील सर्व व्यक्तींचे आरोग्य चांगले राहते, त्यांच्यावर कोणतेही संकटे, अडचणी, समस्या ह्या येत नाहीत, त्यांची कोणतेही कामं आहेत तर ते पूर्ण होत असतात. त्याच्यानंतर बघा, हे सर्व झाल्यानंतर, हे थंड झाल्यानंतर तुम्हाला एखाद्या झाडाच्या कुंडीमध्ये हे टाकून द्यायचं आहे किंवा तुमच्या घरामध्ये जो बेसिंग असतो तर त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि बेसिंगमध्ये टाकून दिलं तरी देखील चालेल. तर हा उपाय आहे ना, तर हा उपाय तुम्ही प्रत्येक अमावस्या पौर्णिमेच्या दिवशी केला तरी देखील चालेल किंवा शनिवार, मंगळवार या दिवशी केला तरी पण चालेल. तर मंडळी, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.